नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन युट्यूब ब्लॉगमध्ये. गाईज, आता दुर्गादेवी आपली सोमवार येते लवकरच, तर आज आपली मंडपात जरा स्वच्छता चालू आहे. बघू शकता किती पाला वगैरे आहे इथे. इथे भेंड आहे एक मोठी. सो आता कॅमेरामॅन टँगो पाटील तो कंट्रोल करणार, तुम्ही बघत राहा लास्टपर्यंत. योग्य
संदीप अंकल पण आलेले आहे गाईज. आता ट्रॅव्हलर ग्रुप आहे इथे.
गाईज, टँगोला काय कॅमेरा हँडल करता येत नाही, आता आपणच हँडल करू. बंटी पाटील बघू शकता, बंटी पाटील हा बघा, हा बंटी पाटील, हा भावेश मुकादम, अ अ हा हाय हाय हाय, हा दिप्यादा दिप्यादा, ओय हाय कर हाय कर, हा हा यतीश, ओय
हाय.
जय हिंद दोस्तों.
टँगो पाटील गाईज खूप एवढा कष्ट करतो तो बघा
या फक्त ब्लॉक मध्ये घ्यासाठी त्यांनी दोन गमेली फेकीत लावली.
घेण्यासाठी. हा जित्या
रोला जमाना है लोंडो में रोला.
गाईज
याने फक्त या ब्लॉक मध्ये यासाठी या घेत लावले, दुसरं काय नाही.
तर काही असं काही नाही.
काय यमू त्याला मस्तपैकी एडिटिंग करेल तर तो सगळी आयडिया सगळी आयडिया
काय नाही गाईज, आता एडिटिंग एडिटिंग बिडिटिंग काय नाही, आता प्रॉपर टँगोला घेऊ.
यो साप पण आहेच करते ना, थुकते पण आहे.
दे बस घे तू. काय पंजा द्या ना योसा पंजा मठ्या काय टँगोनी भाव्यांचा पंजा दिला फेकून. नाही नाही, हाय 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 बाबा, नाही तर आता टँगोला फेकला असता शंभर टक्के. गाईज खूप कष्ट करतो घामाला गाईज म्हणा.
याच्या उचलला ना पाला बिला उचलला जरा.
उफ काय रे तू जाऊन आला म्हणजे जांभारी का?
हो
हे बघ टँगो,
आज कमाएंगा तो कल बैठकर खाएंगा. अरे अपनी मेहनत पर भरोसा रख, प्यार तो दोबारा भी हो जाएगा. आ मेरी जान.
फेफडे फुलले गाईज. गाईज आमचा जितेश मुकादम सध्या रागवला माझ्यावर, का की तरी खूप मस्ती केली गाईज मी.
नेहमी समाजसेवा काही.
सेवक खंबीर स्वभाव हाय एक नंबर, स्वभाव हाय एक नंबर आहे दिलाचा दिलदार.
टँगो पाटील असताना काय
थांब, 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 नको थांब.
त्यांची कमी आहे का आपल्याला? टाइम मध्ये
ओ my God,
अरे भरून दे, थांब ना.
नको जाऊ दे उलटा तसाच.
अरे बाबा नको, थांब ना.
गेला ना तसा डायरेक्ट झाला ना. तू पण निसता त्याला थकवतो रे टँगोला बिनकामाचा. गाईज बंटी पाटील एकदम प्रॉपर, एक पण पान नाही सोडला बघा इतक्या. बघा तुम्हाला एक पान दिसणार नाही. कट्टुकड एकदम कट्टुकड, खूप अनुभवी माणूस आहे तो बघा.
नऊ दिवस मीच जर
इकडे बघ.
काय बोलतोय समजल ना आता.
हो गाईज हा नुसता क्रेडिट घेतो हा का, जाळतो हा दरवर्षी बघतो मी, लास्टला येतो.
इकडे रोड
आज शिंगा बिंगा तिथून पाय पाऊस जातो म्हणजे ते रस्ता बिस्ता अख्खा सांगतोय मी
बरोबर बरोबर, नाही मी बघतो गाय यंदा दाखवणार तुम्हाला मी पूर्ण नऊ नऊ दिवसाचे नऊ रात्र ब्लॉग तुम्हाला.
हा बघू ना, नऊ ते नऊ दिवसांनी जाणार पाहिजे सगळा.
का काही आता
हा
मग हा, तू काकांना सांगतो ब्लॉक चालू म्हणून तो सांगतो.
तो काका ब्लॉक ब्लॉक एकदा इथून जाईल होती मन देवीजवळ साफ करेल तर जाणार तो आले जा.
तो रोड तुझा बापूच जरा येत.
रोडचं काय आहे तुला? रोड बिया केले रोड रोड झाला रोडचं काय
हा मग कवरेला जरा
काहीतरी रोज चालू की
रोडचं काय आलाय ग्रामपंचायत लागलाय काही.
हो यार, तुम्हाला जमतच नाही काही. हट गाईज हे बघा, हे खरं स्ट्रगल आहे गाईज. बघा त्याच्या डोक्याला लागतं इतकं तरी तो पूर्ण प्रयत्न करून आतमध्ये जाऊन इतका कचरा घेऊन आला बाहेर.
बर
खाऊ नाही गाईज, सगळे बसलेत बघा उभे सगळे, पण बंटी पाटील काय अजून खराटांच्या हातातून सुटला नाही. तो लास्ट पर्यंत खराटा घेऊन पूर्ण लास्ट पर्यंत आलाय.
ते चांगला आता बोनस
बंटी पाटील बघा फुल कष्ट करून त्यांची तब्येत बिब्येत जरा हटली थोडी. बघू शकता गाईज टँगो पाटील बघा फ्लॅश मारून एकदम समाजसेवा करताना. खरी समाजसेवा हीच असते गाईज.
थांब म्हणते तसंच नको पाहिजे.
गाईज कधीपासून मी जरा ब्लॉग बनवता आला नाही, मी इतका पूर्ण क्लीन केला कधीपासून.
साधीच आयडिया केली बघ, लिंक केला सांगतोय.
हे बघू शकता एवढं क्लीन केलं आहे. हे हा फक्त इकडच्या इकडे लोटतो, याला हाणून देतो मी आणि हा फ्लॅश मारतो. यो बघ, आला पल पल. तुम्ही अर्धा अर्धा काम करता का? बंटी पाटील गाईज खूप बघा त्यांचं जेवलेलं पूर्ण निझरलं.
उषा मार ना येतेच फ्लॅश मार ना.
तुमचा मोबाईल जरा सोपीसला घेतले का? थोडी तर समाजसेवा करा. तो समाजसेवकवाला झोपला काय मागे जाऊन? तो तोराचा प्लॅन चाललाय सध्या, पण मी सांगतो उद्या ना.
उद्या उद्या करा तर आज करू ना, कल कर सो आज कर, आज कर सो आज.
अरे नको, पण आता कसं आपण रात्र आहे बाई, का असला बस झपक्यात चावला बिवला काय
अरे ते बस सकाळची सगळी कामावर होता. कल करे सो आज, आज करतो अब.
कोण ते बघा. हे आता तोडून घेतो आता पूर्ण.
असं झालं ना वाटतं.
ते कसं रस्ता येतो ना, तिथे एक घर आहे, मग त्यांना त्यांचा रस्ता मेन आपण मंडपासाठी घेतलेला आहे, मग ते बरं नाही. आता त्यांना हा रस्ता एकदम क्लीन करून ठेवलाय मस्त तिथे जायला. तिथे पण घट असतात. बाबा थांब, कोयत्याची उपड इकडे सरकवशील, फाटकन देतील.
वाचा मारते
हो त्या बघ आला बाबा, बाबा वाचला तू जाम. हे बघ काही आता डोक्यात पडलाय जाम.
मांडव जरा लावशील.
हो नाही पाटील हा, हो पाटील हा,
माधव भाऊ आम्ही हाव, आम्ही हाव नाही टांगो किती हाव आम्ही हाव.
आम्ही खाऊ बारा दिवस, तुम्ही नऊ दिवस खा.
अच्छा.
आता कसं वाटतं तुम्हाला? एकदम क्लीन ना? पहिला खूप हे होता इथे, पूर्ण केलाय जी दीप.
आता मोठं सहकार्य आहे.
हा गाईस, खरं म्हणजे हे बघा, खरं स्ट्रगल इथे आहे. फ्लॅश मारणं म्हणजे खरा खरा काम तोच आहे, फ्लॅश मारणं. हा बघा, फ्लॅश मार एकदा, एकदा फ्लॅश मारतोय. इकडे बघ, दोन्ही दोन्ही. हा हा जो बघा तिकडे गेला आता बडाया मारायला है ना. सो आता ब्लॉग एंड करतो गाईस. हे बघा, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. बाय.